नमस्कार, मदर्स किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्ही अचंबित असाल की अचानक मुलाचा आवाज कसं काय इथे. तर माझ्या आईला आज थोडं बरं नाही आहे, तर त्यासाठी मी आज एक पौष्टिक भाजी करून तिला खाऊ घालणार आहे. तर भाजीचं नाव आहे भरलेल्या कारल्याची भाजी. तर सगळ्यात पहिले आपण चांगले फ्रेश हिरवेगार कारले घ्यावे आणि त्याचे समोरचे जे देठ आहेत ते आपण काढून घेऊ. तर भरलेली कारल्याची भाजी ही आपल्याला वांग्यासारखीच करायची असती, तर त्यासाठी एक बोटाचा अंतर ठेवून कारले कापून घ्यावेत. थोडेसे छोटे भाग केलेत आपण, कारण त्याच्यात मसाला पण भरला गेला पाहिजे व्यवस्थित. हे बघा, हे असे काप करून घ्यायचेत. काप झाल्यानंतर हा जो मधला गर आहे तो आपल्याला पूर्णतः काढून घ्यायचा आहे. हे बघा असा, हे बघा असं मधला भाग आपण व्यवस्थित काढून घेतलेला आहे. आता याच्यामध्येच आपण मसाला भरणार आहोत. तर आपल्याला अगोदर कारले स्वच्छ धुवून घ्यायचेत आता, कारण त्याचा थोडा कडवटपणा निघून जातो त्याने. तर लोक जे आहेत ते मिठाच्या पाण्यानं धुतात, तर आपण तसं काही नाही करणार आहोत. याला आपण असंच थोडा वेळ पाण्यात ठेवू. चला तर आपण आता मसाले बनवायची तयारी करू. भरलेल्या कारल्याची भाजी. तर ही भाजी अत्यंत गुणकारी असती, डायबिटीसच्या पेशंटसाठी तर सर्वात उत्तम, त्यांनी तर अवश्य करून पहा. तर जो मसाला आपण मध्ये भरणार आहोत त्यात आपण धनेपूड, तिखट, काळा मसाला आणि लसणाच्या काही पाकळ्यांचा यूज करणार आहोत. आपण जी भाजी करणार आहोत ती थोडीशी अशी गोड असती, ज्यामुळे आपल्याला कडवटपणा जाणवणार नाही. तर त्यामध्ये आपण गूळ, चिंच ही ऑप्शनल आहे, तुम्ही त्याच्याऐवजी लिंबाचा गरसुद्धा टाकू शकता. त्यानंतर शेंगदाण्याची पूड, सुकं खोबरं आणि कोथिंबीर याचा वापर करणार आहोत. आपल्याला यामध्ये लसणाच्या पाकळ्या, सुकं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरमधून, जेणेकरून छानशी एक पेस्ट तयार होईल. हे बघा, असं आपण मिक्सरमधून वाटून घेतलं आहे, एकदम बारीक अशी पेस्ट आहे ही. आता जी आपण चिंच घेतली होती तर ते थोडी भिजू घालायची आहे. चिंच आपण धुवून घेऊ, ज्याने चिंचेचा थोडा कोळ तयार होईल, अर्क उतरतो पाण्यामध्ये चिंचेचा, त्यामुळे चिंच आपण भिजू घातलेली आहे मस्त. कारल्याच्या भाजीमध्ये आपण जो मसाला भरणार आहोत तर त्यासाठी सर्वप्रथम शेंगदाण्याची पूड घ्यायची आहे. त्यामध्ये आपण जे वाटण तयार केलं होतं खोबऱ्याचं, ते वालं वाटण टाकायचं आहे.
आता आपण यामध्ये धनेपूड टाकणार आहोत 1.5 चमचा. आणि आंबट पदार्थ करताना धनेपूड टाकणं ही आवश्यक असते, जेणेकरून चव फार छान लागते त्याची. भाजीला छान चव यायसाठी आपण यामध्ये 1 चमचा काळा मसाला टाकणार आहोत, त्यालाच आपण गरम मसाला सुद्धा म्हणतो. आणि 1 चमचा तिखट टाकणार आहोत, जेणेकरून भाजीला छान चव येईल. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, चवीप्रमाणे आपल्यानुसार मीठ टाकून घेणे. तर आमच्या घरात थोडी आहे का आंबट गोड भाजी सगळ्यांना आवडती, तर आम्ही थोडासा जास्त गूळ घेतला आहे. तुम्ही चवीनुसार गूळ घेऊ शकता. आता हे सगळं वाटण आहे ते आपल्याला व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. आता आपण मस्तपैकी मसाला बनवलेला आहे, तर तो आपण कारल्याच्या भाजीमध्ये भरणार आहोत. तर आपण जे धुतलेले कारले होते त्यामध्ये व्यवस्थित हा मसाला असा भरून घ्यायचा आहे. पूर्ण मध्येपर्यंत गेला पाहिजे आणि तो पॅक झाला पाहिजे पूर्ण कारला. ठीक आहे, तर असा मसाला आपल्याला भरायचा आहे त्यामध्ये. हे बघा, असा व्यवस्थितरित्या आपण सगळा मसाला कारल्यांमध्ये भरून घेतला आहे. आपण आता याची भाजी करायला घेऊ. 2 पळी तेल घालणार आहोत, जेणेकरून छान चमचमीत अशी भाजी तयार होईल. यामध्ये आपण मोहरी, त्यानंतर जिरे टाकून घेऊ. बघा कसा तडतड तडतड आवाज येतोय. तर हे थोडंसं व्यवस्थित झालेलं आहे. यामध्ये आपण कारले सोडू, हलवून घ्यायचे व्यवस्थित, जेणेकरून मसाला पण त्या तेलाला लागला पाहिजे. यामध्ये आपण वरून अर्धा चमचा हिंग, पाव चमचा हळद टाकणार आहोत. ते तुम्ही आपण मसाला मिक्स करताना सुद्धा टाकू शकता. मी थोडं वरून घेतलंय. आता आंबट गोड चवीसाठी चिंचेचा कोळ ॲड करणार आहोत. तसेच आपला जो थोडाफार उरलेला मसाला असेल तो सुद्धा यात टाकून घ्यायचा आहे. आता ही थोडी रसाळ भाजी असती, तर यासाठी आपल्याला जसं लागेल तसं आपण यामध्ये पाणी टाकून घ्यायचे, जेणेकरून छानपैकी ते शिजून निघेल भाजी. आता याला आपल्याला शिजवायसाठी ठेवायचे. मी कुकरमध्ये शिजवतोय. ही भाजी एका शिट्टीमध्ये सुद्धा होती. गॅसच्या फुल फ्लेमवर एक शिट्टी घ्यायची आपल्याला. ची वाफ दबली आहे पूर्ण, हे बघा बिलकुल हवा येत नाहीये. तर आपण याला काढून घेऊ.
हे बघा किती कशी रसरशीत भाजी झाली आहे. आपल्याला थोडंसं पाणी कमी करायचं तर तुम्ही करू शकता. थोडा वेळ मंद आचेवर गॅस चालू ठेवला तर याचं पाणी आटतं आपोआप, पण आम्हाला अशीच रस्सेवाली भाजी आवडती, तर मी अशीच ठेवणार आहे. आता आपण हिला सर्व करायला काढून घेऊ, म्हणजे आईला देता येईल मला. हे बघा आपली भाजी रेडी आहे. आता आपण यावर कोथिंबीर टाकून हिला सर्व करायला घेऊ. व्यवस्थित ताट बनवलेलं आहे. आता यात भाजी वाढू. पहिल्यांदाच मी कारल्याची भाजी बनवली होती. लाईक करायला विसरू नका. तर रेसिपी कशी वाटली तुम्ही नक्की आवर्जून कमेंट सेक्शनमध्ये सांगा.